Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
चार दिवसापासून बघत आहात, अतिशय वातावरण वाईट आहे. मला सर्व आमदारांना मला कळकळीची विनंती करायची आहे की ध्यानात ठेवा, शिवसेनेने ज्याला ज्यांनी गद्दारी केली त्याच्यावरती पुन्हा गुलाल उधळला गेला नाही. म्हणून माझ्या सर्व बांधवांना विनंती आहे की पुन्हा तुम्ही सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांकडे तुम्ही या. शंभर टक्के तुम्हाला साहेब माफ केल्याशिवाय राहणार नाहीत. पण माझ्या छत्रपती शिवरायाचा जो भगवा आहे, माझ्या बाळासाहेबांनी जो भगवा माझ्या खांद्यावरती दिलाय, त्याला आबाद ठेवण्याचं काम आपण सर्वजणांनी करावं, ही कळकळीची विनंती तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सर्वजणांना करतो. कारण की अतिशय ज्या पद्धतीने तुम्हाला सांगतो की आपल्यावरती संकट या लोकांनी आणलंय. माननीय एकनाथभाई शिंदे सुद्धा तुम्हाला सांगतो की आपल्या शिवसेनेचे गटनेते आहेत, त्यांना सुद्धा मला विनंती करायची आहे की एका ठिकाणी आपण सगळ्या जणांनी बसा आणि निर्णय घ्या. आम्ही शंभर टक्के सगळे तुमच्या सोबत आहोत. पण ज्या छत्रपती शिवरायाचा करकरीत भगवा आहे त्याला डाग न लावता माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे. एवढंच बोलतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेब, आज संपूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये मी तुमच्या माहितीसाठी परभणीपासून हिंगोलीपर्यंत आलोय. ज्या पद्धतीनं मी निवडून आलो, मी आमदार झालो, त्यावेळेस माझा सत्कार सन्मान झाला नव्हता. पण आज एवढ्या मोठ्या संख्येने माझ्या शिवसैनिकांनी माझा मान सन्मान केला. माझा अक्षरशः तुम्हाला सांगतो की हृदय भरून येणार येतंय. मी तुम्हाला खास करून सांगेल साहेब, तुम्ही काळजी करू नका. तुमचे आमदार कुठेही जाऊ द्या, पण माझा सर्वसामान्य शिवसैनिक हा जाग्यावरती आहे, हा तुमच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. हा विश्वास तुमच्या माहितीसाठी मला आहे. साहेब, एकच नारा गुंजतोय, सर सेनापती बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे साहेब तुम आगे बढो. हम तुम्हारे साथ हैं. साहेब, आम्हाला काही लागत नाही. आज तुम्हाला सांगतो, हा भगवा जर आमच्या खांद्यावरती बाजूला जर ठेवला तर तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने विधवाबाई दिसती त्या पद्धतीने तुमच्या माहितीसाठी आम-
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.